राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षण या राज्यामध्ये आणण्याचंच काम देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं आहे. स्वतः या राज्यामध्ये मराठा समाजाचं आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करायचं काम हे देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा याकरता मी स्वतः बघितला आहे 14 ते 19 या काळामध्ये. त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसजींनी 7-8 रात्री जागून मराठा आरक्षणाचा कायदा तयार केला होता. तो विधिमंडळामध्ये, हायकोर्टमध्ये टिकला, सुप्रीम कोर्टमध्ये टिकला. आपल्याला माहिती आहे की उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर तो कायदा सुप्रीम कोर्टाने निरस्त केला. मला हे म्हणायचं आहे, ज्यांनी मराठा समाजाकरता आपलं संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली, ज्या व्यक्तिमत्वाने देवेंद्र फडणवीसजींनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून त्या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं, आपण अशा व्यक्तिमत्वाला एकेरी भाषेत परिवाराबद्दल, आमच्या बद्दल अशा पद्धतीनं तुम्ही एकेरी भाषेत बोलता, हे महाराष्ट्र सहन करणार नाही आहे, आम्ही सहन करणार नाही आहे. आणि कुणाचं सरकार उलटवताय?